भैरवबाबाच्या नावानं चांग भलं, भवानीच्या नावानं चांग भलं. तर मित्रांनो, आज आपल्या गावची जत्रा, मुक्काम पोस्ट सासपडे, तालुका जिल्हा सातारा, बावीस चार दोन हजार पंचवीस.
सांबर आमच्या गावची
छबिन्याचा असा हा भव्य दिवस. दिवसभरात कसा प्रोग्राम असतो हे तुम्हाला दिसेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला. भवानी मातेचा गजर आणि भैरवनाथाचा गजर करत पालखी सोहळा अख्ख्या गावातून चालतो. पालखी म्हणजे छबिना बोलतात याला आमच्या गावाकडे. आणि पूर्ण सातारा जिल्ह्यात रोज कुठल्या ना कुठली गावी जत्रा असते. आदल्या दिवशी पुरणपोळ्या आणि दुसऱ्या दिवशी मटण. बाकीचं तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल, पुढचा व्हिडिओ बघा तुम्ही. तर मित्रांनो, आपली नवीन गाडी घेतलेली ती पुजून घेतली सुरुवातीला. संध्याकाळी ग्रामपंचायतच्या चव्हाट्यात गेला असता पेढे आणि गुलालाची दुकानं होती. ग्रामपंचायतीने यावर्षी चांगला कार्यक्रम केला होता. चौकात ट्रॅफिक होते, त्यामुळे ही अशी खेळण्यांची दुकानं बाजूच्या पटांगणात दिली होती, त्यामुळे ट्रॅफिक होणार नाही. कारण का जत्रे दिवशी चार पाच वर्ष झाले सतत ट्रॅफिक होते, त्यामुळे ग्रामपंचायतीने असे चांगले कार्यक्रम केले पाहिजेत. थोडीफार खेळणी घेतली आणि मोरो आणि सुजूने चार पाच उड्या मारल्या. खेळणी पेढे घेऊन आल्यानंतर आली जेवायची तयारी. शाक आणि आमटी आणि पोळ्या. सगळे आमचे मुलं मंडळी सगळे जेवायला बसले. सचिन, अनुप, चिनू, सोनल दीदी, ये हमारा वीरू पुरणपोळी खाताय. जेवण करून झाल्यानंतर होतो तो छबिनाचा. रात्री उशिरापर्यंत चालतो हा कार्यक्रम. ही आपल्याच घरातली बैलजोडी, हा गाडा, यामध्ये देव बसून अख्ख्या गावातून मिरवणूक निघते यांची. ही आमची सोनल दीदी. हे दिवटे हातात घेतलेले माणसं, हे संबळ आणि लहान मुलं पालखीतून काढण्यात येतात देवाच्या, जी एक दोन वर्षाची असतात ती. ही आमच्या घरातल्या तिघी सुना, यादव कंपनी. पालखीचं दर्शन घेतल्यानंतर छबिना हा पुढच्या खाली गावात जातो. भव्य दिव्य असा छबिना असतो, डीजे असतो, संबळ. देवाचं दर्शन घेतल्यानंतर गुलाल उधळत आमचा वीरू बोलला, पप्पा नाचायचं आहे. मोरू आजारी पडला होता प्रवास करून, त्याला ताप आला होता. आणि सुजू बोलला, बाबा मी नाही नाचत, वीरू एकटाच नाच. मग वीरूच्या साथीला थोड्या वेळाने आम्ही पण नाचायला गेलो. वीरू आमचा बघा एकटाच कशी छबिन्याची मजा घेत होता नाचा नाचायची.
हा पप्पा, तुम्ही नाचतो होता. हे बघ तो.
नाचून झाल्यानंतर मित्रांनो आता घरी जायची वेळ आली. वीरूला बोललो बास आणि घराच्या समोरून ही पालखी खालच्या दिशेने मार्गस्थ झाली. छबिनाचा सोहळा हा भव्य दिव्य असा रात्रभर चालू असतो. डी जे, संबळ सर्व काही असतं. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.